उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी खेळ मांडियेला कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. karjat खालापूरमधील महिलांनी तुडुंब प्रतिसाद देत कार्यक्रमासाठी गर्दी केलेली होती. karjatच्या पोलीस मैदानात समारंभासाठी जमलेली गर्दी बघून प्रत्येक जण अवाक झाला होता. पण कार्यक्रमासाठी गर्दीचं योग्य नियोजन नसल्यानं अनेक ठिकाणी गालबोट लागल्याचं दिसून आलं. कार्यक्रमासाठी जमलेल्या महिला भगिनींच्या प्रचंड गर्दीनं संपूर्ण पोलीस मैदान आणि पर्यायानं karjat बाजारपेठ जाम झालेली होती. कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रवेश मिळावा म्हणून प्रत्येक जण प्रयत्न करत होता, पण गर्दीचं नियोजन करण्यासाठी कुठेही कार्यकर्ते किंवा स्वयंसेवक नव्हते. प्रचंड चेंगराचेंगरीत अखेर नाराजगीची भावना व्यक्त करत कित्येक महिलांनी कार्यक्रमासाठी न थांबता परतीची वाट धरली. सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईंच्या लेकींचा असं म्हणत नितीन सावंत यांनी भव्य कार्यक्रम आयोजित केला. पण महिलांचा सन्मान करताना त्यांना देण्यात येणाऱ्या साड्या आदरपूर्वक न देता फेकून देण्यात आल्या. प्रचंड गर्दीत साड्या फेकत असताना हा व्हिडिओसुद्धा समोर आलेला आहे. साड्या अस्तव्यस्त उडवत नक्की हा महिलांचा सन्मान आहे की अवमान ह्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उभं राहिले. मुळात साड्या सन्मानपूर्वक देण्यासाठी पुरेसे स्वयंसेवक किंवा कार्यकर्ते नव्हते, त्यामुळे साड्या भिरकावण्याचा हा पर्याय निवडण्यात आला असावा. खेळ मांडियेला ह्या कार्यक्रमासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं महिला भगिनी उपस्थित राहतील हा अंदाज आयोजकांना नव्हता का? छोट्या मैदानात जास्त गर्दी दाखवून शक्ती प्रदर्शनाचा हा राजकीय डाव होता का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. कार्यक्रमात चेंगराचेंगरीमुळे काही छोट्या दुखापती झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान काही महिलांना गंभीर दुखापत झाल्याच्या चर्चाही ऐकायला मिळाल्या. कित्येक महिलांना कार्यक्रमात प्रवेश मिळालाच नाही, पण नितीन दादांनी बोलवलंय मग कार्यक्रम बघायलाच हवा असं म्हणत आणि जीव धोक्यात टाकत महिलांनी जवळच्या इमारतीच्या सज्जावर बसत जल्लोष केला. नियोजनात कमी पडल्यामुळे महिला भगिनींची गैरसोय झाली हे लक्षात आल्यावर नितीन सावंत यांनी दिलगिरी व्यक्त करत भविष्यात अशा प्रकारच्या भव्य समारंभांसाठी आणखी मोठं मैदान निवडण्यात येईल असं स्पष्टीकरण दिलं.
आज एवढा मोठा कार्यक्रम होत असताना बऱ्याच माता भगिनींना कार्यक्रमाच्या आतमध्ये यायला पण जमलं नाही. एवढा प्रचंड माता भगिनींचा प्रतिसाद या कार्यक्रमाला होता. तर आमच्याकडून खरंच दिलगिरी पण व्यक्त करतो की येणाऱ्या दिवसामध्ये जेव्हा कधी आपण हा कार्यक्रम असा घेऊ तेव्हा तो कार्यक्रम मोठ्या ग्राउंडवर आयोजित करू, जेणेकरून आज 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 जो कार्यक्रम करत असताना बऱ्याच बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक झाली, बऱ्याच ठिकाणी बसायला जागा झाली नाही, ग्राउंडच्या आतमध्ये पण काही लोकांना यायला जमलं नाही. त्या सर्वांची त्या ठिकाणी मनापासून दिलगीर माता भगिनीची दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.